नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून अडीच हजार कोटी रुपयांच्या निधीच्या तरतुदीसह देशभरातील साडेसात लाख हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रावरती एक कोटी शेतकरी बांधवांच्या सहभागासह राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे ती एका योजनेला, आणि ती योजना म्हणजे राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशन अर्थात N M N F ही योजना. आणि हीच योजना अखेर राज्यामध्ये राबवण्यासाठी सुद्धा मंजुरी देण्यात आलेली आहे. ही योजना मिशन मोडवरती त्या ठिकाणी राबवण्याकरता मंजुरी देण्यात आलेली आहे. या योजनेची राज्यामध्ये अंमलबजावणी करण्याकरता एक यंत्रणा उभारण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी सुद्धा देण्यात आलेली आहे. आणि याच्या संदर्भातील एक अतिशय महत्त्वाचा जी आर तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी, रोजी निर्गमित करण्यात आला. त्याच जी आर बद्दल सखोल माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, या जी आरच्या माध्यमातून राज्यात राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियान अंतर्गत म्हणजेच एन एम एन एफ या योजनेअंतर्गत किंवा ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यासाठी अंमलबजावणीसाठी यंत्रणा निर्माण करणारी एक मंजुरी देण्यात आलेला जी आर आपण या ठिकाणी बघतायत, ज्याच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर राज्यस्तरीय समिती, जिल्हास्तरीय समिती, तालुकास्तरीय समिती अशा वेगवेगळ्या प्रकारच्या समित्या गठीत करण्यात आलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये राज्यस्तरीय समितीची नेमणूक करून या राज्यस्तरीय समितीच्या माध्यमातून जिल्हास्तरीय कृती आराखडा संकलित करणं, त्यांचं वार्षिक कृती आराखडा संकलित करून त्याची माहिती जाणून घेणं, त्याचबरोबर त्याची मंजुरी सादर करणं, राष्ट्रीय कार्यकारी समितीकडे ती मंजुरी पाठवणं, याचबरोबर या योजना राबवत असताना यांचं प्रभावीपणे मूल्यमापन करणं, प्रभावीपणे मूल्यांकन करणं अशा प्रकारची कामं या समितीच्या माध्यमातून केली जाणार आहे. याच्यानंतर याच्या खाली एक जिल्हास्तरीय समिती देखील असणार आहे, ती स्थापन करण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये जिल्हाधिकारी साहेब या समितीचे अध्यक्ष असणार आहेत. जिल्हास्तरीय राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानाचे संयंत्रण करणं, राज्यस्तरीय नैसर्गिक शेती कक्षास नैसर्गिक शेतीच्या अनुषंगानं असलेली माहिती उपलब्ध करून देणं अशा प्रकारची कार्य या समितीच्या माध्यमातून म्हणजे जिल्हास्तरीय समितीच्या माध्यमातून केले जाणार आहेत. याचप्रमाणे तालुका कृषी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली सुद्धा एक समिती, जिला आपण तालुकास्तरीय समिती देखील म्हणू शकतो, तर ती सुद्धा गठीत करण्यात आलेली आहे. आणि अशा प्रकारच्या वेगवेगळ्या समित्या ज्या काही आहेत तर त्या या योजनेच्या राज्यामध्ये अंमलबजावणी करण्याकरता आता स्थापन करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे, जेणेकरून या योजनेची मिशन मोडवरती अंमलबजावणी करण्यासाठी आता मदत होणार आहे. केंद्र शासनाच्या माध्यमातून, केंद्रीय मंत्रिमंडळाच्या माध्यमातून या योजनेसाठी अडीच हजार कोटी निधीची तरतूद केली गेलेली आहे. आता झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या मंत्रिमंडळामध्ये या केंद्रीय बजेटमध्ये सुद्धा याच्या संदर्भात तरतूद करण्यात आलेली आहे आणि पुढील दोन वर्षामध्ये ही योजना प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात यावी किंवा राबवून जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना स्वतःच्या शेतामध्ये स्वतःचं बियाणं तयार करणं किंवा त्याचबरोबर रासायनिक खतांचा वापर करून सेंद्रिय पद्धतीनं शेती करणं वाढवणं आणि इतरही ज्या काही महत्त्वाच्या अशा बाबी आहेत याच्यामध्ये पर्यावरणाचा समतोल राखण्याची बाब असेल किंवा निर्माण करण्याची बाब असेल तर यासाठी मदत करण्यासाठी प्रोत्साहित करणं या योजनेच्या माध्यमातून मदत केली जाणार आहे. ज्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांना अशा प्रकारे स्वतःच्या माध्यमातून बियाणे निर्मिती करणं किंवा इतर ज्या काही बाबी असतील त्याला साधारणपणे हेक्टरी पंधरा ते वीस हजार रुपयापर्यंतचा खर्च अनुदान स्वरूपामध्ये देण्याची सुद्धा तरतूद केली जाणार आहे. आता या योजनेची पुढे कशा प्रकारे अंमलबजावणी असेल याच्या संदर्भातील जे काही आपल्याला मार्गदर्शक सूचना सॉरी मार्गदर्शक सूचना असतील त्या लवकरात लवकर राज्य शासनाच्या माध्यमातून निर्गमित केल्या जातील आणि त्याच्याबद्दल जे जे काही अपडेट असेल तर ते ते आपण येण्या घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जसजसे अपडेट येतील तसतसे आपण व्हिडिओ आणून त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याकरता तुम्हाला करायचं काय तर चॅनलला सबस्क्राईब करायचं, बेल आयकॉनला क्लिक करायचंय, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. हा जी आर जर तुम्हाला बघायचा असेल तर आमच्या टेलिग्राम चॅनलवरती किंवा व्हॉट्सअप ग्रुपवरती दोघांच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, त्या त्या ठिकाणी बघायला भेटेल. त्याचबरोबर Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती सुद्धा तुम्हाला हा नंबर टाकून त्या ठिकाणी हा जी आर बघायला भेटून जाईल. अशा पद्धतीची माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि एका नवीन योजनेसाठी तयार राहा. लवकरात लवकर तिला अर्ज करून त्या योजनेचा फायदा घ्या. खूप सुंदर योजना आहे, खूप म्हणजे शेतीचं आरोग्य कसं सुधारता येईल या योजनेचा एक प्रयत्न तो असणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन माहिती सहित नवीन व्हिडिओ सहित. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.